हगवणे कुटुंबामुळे बदनाम झालेली फॉर्च्युनर जिथं जिथं आम्ही कार्यालयात जाऊ, वेगवेगळ्या गावाला जाऊ, ज्या ज्या ठिकाणी एखाद्या हॉटेलवर जरी उतरलं तरी विचारलं जातं की फॉर्च्युनर तुमची आहे का सासऱ्याची आहे.
तशी तर मी मोठ्या घरची राणी, मात्र बदनाम केलं मला हगवणे यांनी. मी फॉर्च्युनर,माझा रुबाबच वेगळा. हगवणे कुटुंबामुळं नाव ठेवू लागलाय गाव सगळा. अतुल भाऊंनी मला रोखीत विकत घेतलंय, पण हगवणेंमुळं फॉर्च्युनर जातीला लोकांनी धू धू धुतलंय. गोंधळलात? हे काय चाललंय असाही प्रश्न तुम्हाला पडला असेल तर ऐका. फॉर्च्युनर गाडीचं हे मनोगत लिहिलंय एका शेतकऱ्यानं. ते का तर या शेतकऱ्याला सध्या फॉर्च्युनर गाडीमधून फिरताना वेगळ्याच संकटाचा सामना करावा लागतोय. हा तरुण शेतकरी आहे सोलापुरातील अतुल खुपसे. याची पार्श्वभूमी अशी की पुण्यातलं vaishnavi hagawane आत्महत्या प्रकरण सध्या राज्यात चर्चेत आहे. वैष्णवीनं हुंड्यासाठी होणाऱ्या छळामुळं आत्महत्या केल्याचा आरोप होतोय. आधी तिला मारहाण झाल्याचाही आरोप आहे. वैष्णवीच्या सासरच्यांनी हुंड्यामध्ये प्रचंड सोनं आणि गाडी मागितली. त्यानंतर वैष्णवीच्या वडिलांनी एक फॉर्च्युनर गाडी आणि एक्कावन्न तोळे सोनं दिल्याचं सांगितलंय. याच फॉर्च्युनर गाडीची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. राजकीय वर्तुळातूनही या प्रकरणी आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. पण सोलापुरातील अतुल खुपसे यांनी स्वतःच्या फॉर्च्युनर गाडीवर एक मजकूर लिहिलाय. हा मजकूर सोशल मीडियावर व्हायरल झालाय.
वैष्णव वैष्णवी ताईला मी पहिल्यांदा भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. एका बाजूनी खूप कष्टातून फॉर्च्युनर सारखी गाडी घेतली. सर्वसामान्याला फॉर्च्युनर गाडी घ्यायची, शेतकऱ्याला गाडी घ्यायची म्हणजे दोन तीन वर्ष त्या ठिकाणी पैसा जमा करावा लागतो किंवा बँकेचं लोन करावं लागतं. अशा परिस्थितीत एवढी चांगली गाडी घेतलेली फॉर्च्युनर सारखी गाडी, पण फॉर्च्युनर बदनाम झालेली आहे. बदनाम होण्याचं कारण आहे हगवणे कुटुंब. हगवणे कुटुंबामुळे बदनाम झालेली फॉर्च्युनर जिथं जिथं आम्ही कार्यालयात जाऊ, वेगवेगळ्या गावाला जाऊ, ज्या ज्या ठिकाणी एखाद्या हॉटेलवर जरी उतरलं तरी विचारलं जातं की फॉर्च्युनर तुमची आहे का सासऱ्याची आहे, सासऱ्याकडून घेतली का बळजबरीनं सासऱ्याकडून घेतली का तुम्हाला दिली. म्हणजे फॉर्च्युनर गाडीला बदनाम केलेलं आहे हे हगवणे कुटुंबामुळं. म्हणून सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या पोराला आपण मुली दिली, कष्टकऱ्याच्या पोरांना मुली दिल्या तर मुलींचं जीवन इथून पुढे सुखकर होईल आणि हगवणेसारखी प्रकरणं होणार नाही.
सोलापूर जिल्ह्यातील करमाळ्यातील शेतकरी संघटनेचे नेते अतुल खुपसे यांनी त्यांच्या स्वतःच्या फॉर्च्युनर गाडीच्या मागील काचेवर हगवणे प्रकरणासंदर्भात हा मजकूर लिहिलाय. हा मजकूर गमतीशीर वाटत असला तरी यातून खुपसे यांनी एक गंभीर प्रश्न समाजापुढे उपस्थित केलाय. एखादा शेतकरी जेव्हा आपल्या कष्टातून कमावलेल्या पैशातून महागडी गाडी खरेदी करतो तेव्हा त्याच्याकडे संशयानं का पाहिलं जातं असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय.
तर दुसरीकडे महागडी गाडी घेऊन फिरणाऱ्या प्रत्येकानं सासऱ्यांकडूनच पैसे घेतले असतील अशी मानसिकता हगवणेंमुळे झाल्याचा रागही गाडीवरील मजकुरातून व्यक्त होतोय. एकूणच हगवणेंच्या सुनांवरील छळामुळं हुंडा पद्धतीबद्दल पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. ही पद्धती कायमस्वरूपी संपवायची असेल तर हुंडा न मागण्याची मानसिकता मुलांकडच्यांना तयार करावी लागेल आणि हुंडा मागितलाच तर त्यांना स्पष्टपणे नकार देऊन कायदेशीर कारवाईचं धाडस मुलीच्या घरच्यांनाही दाखवावं लागेल. नाहीतर अशा कित्येक वैष्णवी छळ सहन करत आयुष्य संपवत राहतील. त्यामुळे हुंडा नको आणि हुंड्याला नाही म्हणण्याची चळवळ उभी करण्याची गरज आहे.